नवरात्रीचा उत्सव म्हणजे फक्त पूजा अर्चा नव्हे, तो आहे शक्ती, तेज आणि प्रेरणेचा उत्सव. विद्याभवन हायस्कूल कळंबच्या छोट्या तेजस्विनी आता इतिहासातील त्या महान स्त्रियांचं रूप घेऊन उलगडत आहेत. इतिहासातील शक्तिरूपा या उपक्रमातून प्रत्येक सादरीकरण म्हणजे धैर्य, त्याग आणि आत्मविश्वासाचा झंकार. विद्याभवन हायस्कूल कळंब येथे नवरात्र उत्सव निमित्त आयोजित करण्यात आला एक आगळा वेगळा उपक्रम, इतिहासातील शक्तिरूपा. पाचवी अ आणि सहावी क च्या विद्यार्थिनींनी इतिहासातील महान स्त्रियांच्या रूपात साकारले तेज, त्याग आणि सामर्थ्याचे दर्शन. प्रत्येक मुलगी त्या तेजस्विनींचा वेश परिधान करून सांगत होती, मी तीच जिनं इतिहास घडवला. त्यासोबतच दांडिया व रंगभरण स्पर्धेमध्ये विद्यार्थिनींनी सणासुदीचा उत्सव द्विगुणित केला. दांडिया कार्यक्रमाचे मार्गदर्शन गाडेकर मॅडम आणि गव्हाणे मॅडम यांनी केले, तर शाळेचे मुख्याध्यापक कुंभार सर आणि पर्यवेक्षिका कोळी मॅडम यांच्या हस्ते विद्यार्थिनींना सन्मानित करण्यात आलं. हा उपक्रम म्हणजे नवरात्रीतील नारी शक्तीचा खरा उत्सव ठरला. इतिहासातील शक्तिरूपा या उपक्रमाचे मार्गदर्शन बालिका गाडेकर मॅडम यांनी केले. या उपक्रमातून छोट्या मुलींनी क्रांतीज्योती सावित्री, मासाहेब जिजाऊ, महाराणी येसुबाई, महाराणी tararani, झाशीची rani laxmi bai, पुण्यश्लोक ahilyabai holkar, अनाथांची माय sindhutai sapkal, आयरन लेडी indira gandhi यासारख्या महान स्त्रिया सजीव केल्या. हा फक्त उपक्रम नाही, तर नारी शक्तीचा जागर आहे आणि संदेश एकच, मी शक्ती आहे, मीच इतिहास आहे. आता पाहूयात या लहानग्या तेजस्विनींचं अप्रतिम सादरीकरण. प्रत्येक मुलगी एक इतिहासातील शक्तिरूपाचं रूप धारण करून तिच्या कथा सांगते.
ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का मला? मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील खंडोजी देवाची पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक सर्वसाधारण माणूस नाही, की तो एक या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायांना उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बायांच्या ताकदीने कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि आपलं काम भलं, स्त्री पुरुष समानता, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण, शिक्षण आणि शिक्षणाचा ध्यास. असंच एकदा ज्योतिराव फुलेंच्या घरात शिक्षणाचा प्रकार निघाला आणि ते एका शिक्षणाचा प्रकार घेण्यासाठी एका शाळेत गेले. त्या शाळेच्या फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रकार घ्यायचा आहे ना, पण तुम्ही लोक उमलला घराच्या बाहेरही पडू देत नाही. मग ज्योतिराव फुले माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, सावित्री, मी आजपासून तुला शिकवणार. मग काय झाला माझा अभ्यास सुरू. बे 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 दोन चार बे त्रिक सहा असं करत करत अक्षर सुधारूच लागले. आणि दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी, होय दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी वार शनिवार, पुण्यातील भिडेवाड्यात शाळा उघडली आणि मी त्यातील पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेलपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाव होईल. शेलपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हे सुरू होते. अहो, एक सामान्य एका सामान्य माणसाने शिक्षण घेतले यात कोणाचा धर्म बुडतो? एक माणूसच माणसासाठी धर्म असतो. अहो, मी जेव्हा शाळेत जायचे तेव्हा लोक शेण फेकायचे तरी मी सहन केले, दगड फेकायचे तरी मी सहन केले, शेण फेकायचे तरी मी सहन केले. पण आता माझ्यात सहनशक्तीचा अंत झालाय. अचानक एक धतीकड माथ्या माझ्यासमोर आला आणि मला म्हणाला, ए बाई, तुला तुझ्या आबरू प्यारी की शिक्षण? आधी आमच्या पोरापोरींना शिकवणं बंद कर. कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव फुलेंच्या पत्नी आहोत. मग काय, असं एक हात घेतला आणि त्याच्या कानाखाली वाजवला आणि म्हणलं, आता आलास तर थोबड फोडले, पुन्हा आलास तर तुझ्या रक्तानी धडकी रंगवील. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती, अशी savitriibai phule. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओळखलं का मला? मी मासाहेब जिजाऊ बोलते. माझा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी देवगिरी इथे झाला. माझे वडील लक्ष्मणराव जाधव व आई म्हाळसाबाई होते. लहानपणापासूनच माझ्यात शौर्य आणि न्यायाची जाणीव होती. माझा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. पण माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं कर्तव्य होतं ते म्हणजे शिवबाला घडविणं, त्यांना धर्म, धैर्य, कर्तव्यनिष्ठ आणि स्वराज्याचा संस्कार देणे. छोट्या शिवबाला मी रामायण, महाभारत, भागवत या ग्रंथातील कथा सांगत असे. आपलं राज्य असावं, राज्यातील लोक सुखी असावेत हे बीज मी त्यांच्या मनात रोवलं आणि शिवबाने त्यावर पाणी घालून स्वराज्याचा महान वटवृक्ष उभा राहिला. एक आई म्हणून मुलाचं संगोपन संगोपन करणं हे माझं ध्येय नव्हतं, तर मातृभूमीसाठी राजा घडविणं हे माझं स्वप्न होतं. माझ्या संस्कारांची शर्त केली आणि हिंदवी स्वराज्य स्थापलं. हा माझ्यासाठी सर्वात मोठा अभिमान आहे. आज मी सांगते, एका आईच्या कुशीतून जर असा महान, शूर, न्यायप्रिय, लोक अभिमानी राज जन्माला आला, कुटुंबाची कुटुंबाची नव्हे तर संपूर्ण समाजाची माफक ठरते. गेल्या दोनशे वर्षापूर्वी जर माझा शिवबा हातात भगवा झेंडा घेऊन लढला नसता तर त्या औरंगाच्या अवलादीनं आज अख्खा हिंदुस्तान बर्बाद करून सोडला असता. आज अख्खा हिंदुस्तान बर्बाद करून सोडला असता.
आम्ही तो भूते जगदंबेचा, मळवट भारी भवानीचा, शिवशंभूंच्या चरणी राहावा तो मान आम्हा भगव्याचा. आम्ही tararani, युगप्रवर्तन छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांच्या आम्ही राणी सरकार. पाच लाखांचे सेना सागर, पाच पिढ्यांचा खजिना घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंग्याला रोखणारी तुमच्याच मातीतील लेक. स्त्रिया म्हणजे नुसता चुलीचा कारभार नव्हे, ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकतो आणि तो आम्ही केला. थोरल्या छत्रपतींचा वारसा आम्हाला जिवंत आणि जाज्वल्य ठेवायचा होता. स्वराज्याचा सूर्य कधी मावळू नये म्हणून स्वराज्याच्या रक्षणाच्या मोहिमेवर स्वार झालो. वेळ काळ बनून आली होती. मुघलांची तो धार या महाराष्ट्रावर पडली होती. गडकोट खचले, तसेच वतनाच्या लोभापायी माणसांचे इमानही खचले. पण आमची हिंमत मात्र कचलेली कधीच नव्हती, कारण झुंजपडाचा निखारा नियतीने आमच्या पदरी मांडला होता आणि तोच पदर खोचून आम्ही त्या औरंग्याची कबर या दख्खनच्या मातीत केली. लढले मी, झुंजले मी, राखला या भगव्याचा मान, धिरकारली झुंजारली औरंग्याची सुलतानी, खंबीर स्वराज्य, सौदामिनी tararani. हर हर महादेव.
स्त्रियांच्या इतिहासातील मी एक महान स्त्री. ओळखलं का मला? मी तुमची शूर राणी येसुबाई भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांची सूनबाई, पिलाजीरावांची कन्या व श्री संभाजींची मी राणी सरकार. आमच्या मावळ्यांच्या कणाकणात स्वराज्याची शान आहे. आम्हाला त्याचा अभिमान वाटतो. लावणी माती माथ्यावरील स्वराज्याची शपथ घेते त्या औरंग्याला ठार मारण्याची. पाच लाखांची सेना घेऊन माज माजवणाऱ्या त्या औरंग्याची आता गय केली जाणार नाही. त्याने एक मोठी चूक केली की त्याने माझ्या मुलाचे व संभाजींचे अपहरण केले. आता त्याचा डाव त्याच्यावरच पलटणार आणि तो आम्ही पलटवणार. जगदंब जगदंब. लढले मी, झुंजले मी स्वराज्यासाठी, खाली पडू देणार नाही कधी शान या भगव्याची. जय भवानी.
ओळखलं का? मी मराठ्यांची वाघीण tararani साहेब बोलत आहे. माझ्या माझे पूर्ण नाव tararani राजारामराजे भोसले आहे. माझा जन्म तळवेल महाराष्ट्र या ठिकाणी झाला. छत्रपती शिवरायांची सूनबाई आणि हंबीरराव मोहितेंची कन्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य धोक्यात आले. तेव्हा मी औरंग्या तुला मराठा मुखलात ताणू ताणू मारे. बोला हर हर महादेव.
का मला स्त्री ही बनू शकते प्रजेची आई, स्त्री ही बनू शकते प्रजेची आई. हो, मीच ती अहिल्याबाई, मीच ती अहिल्याबाई. मी ahilyabai holkar बोलते. माझा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावात झाला. माझे वडील मनकोजी शिंदे हे पाटीलकी करीत होते. लहानपणापासूनच माझी बुद्धिमत्ता, कर्तृत्व आणि धर्मनिष्ठा होती. माझा विवाह मालाला भागातील खंडेराव होळकर यांच्याशी झाला. थोरले सासरे माळोजी होळकर यांच्या सहवासात मला न्याय, प्रशासन व सर्व धर्म यांचे धडे मिळाले. परंतु माझ्या आयुष्यात अनेक दुःखांचे प्रसंग आले. पती खंडेराव यांचा अकाली मृत्यू झाला. नंतर सासऱ्यांसोबत पुत्राचाही मृत्यू झाला. परंतु मी धैर्य सोडले नाही. राजकारभार माझ्या हाती आला. मी तो ईश्वराच्या कृपेवर ईश्वराच्या कृपेवर व प्रजेच्या आधारावर प्रजेच्या प्रजेच्या आधारावर प्रामाणिकपणे सांभाळला. मी माझ्या प्रजेची आई झाले. मी मंदिरे घाट मंदिरे घाट धर्मशाळा उभा केल्या. फक्त मालव्यातच नाही तर गंगोत्री, रामेश्वर, द्वारका अशा अनेक ठिकाणी मी मंदिरे व घाट उभारली. माझ्या आयुष्याचा एकच धडा आहे, न्याय न्याय प्रशासन आणि प्रामाणिकपणा. प्रामाणिकपणे जगल्यास स्त्री ही राजकारभार करू शकते आणि प्रजेची खरी आई होऊ शकते. मी तुम्हाला आजही सांगते, स्त्री ही केवळ संसाराची राखण करणारी नसते, तर ती संपूर्ण जगाची राखण करणारी.
आखरी सांस थी जब तक उसमें फिरंगी असे, लढी भवानी बहादुर थी मर्दानी थी, झाशी की ओ राणी थी. ओळखलेत का मला? मी झाशीची राणी बोलते. झाशीची राणी म्हणजे राणी लक्ष्मीबाई. माझा जन्म वाराणसी येथे अठराशे अठ्ठावीस मध्ये झाला होता. माझे खरे नाव मणिकर्णिका असे होते. मणिकर्णिका हे माझे बालपणचे नाव होते. लहानपणापासून सगळे मला मनू असे म्हणायचे. लहानपणापासून मी धाडसी स्वभावाचे होते. लहानपणीच मी धनुर्विद्या, आत्मसंरक्षण व घोडेस्वारी शिकले होते. अठराशे बेचाळीस रोजी माझा विवाह झाशीचे राजे गंगाधरराव यांच्याशी झाले. लग्नानंतर माझे नाव राणी लक्ष्मीबाई असे ठेवण्यात आले. लग्नानंतर मी एका पुत्राला जन्म दिला होता, पण दुर्दैवाने तो चार महिन्यातच मृत्यू पावला. अठराशे त्रेपन्न मध्ये आजारामुळे माझ्या पतीचाही मृत्यू झाला. माझे पती राज्याचे सर्व कारभार माझ्यावर सोडून गेले होते. इंग्रजांना झाशी आपल्या नावावर करून घ्यायची होती व झाशीवर शासन करायचे होते. मला हे मान्य नव्हते. मी इंग्रजांना म्हणाले, मैं झाशी नहीं दूंगी. इंग्रज माझी निर्भयता, सैन्य कौशल्य पाहून घाबरून गेले होते. मी इतर बायकांना व लोकांना इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी प्रेरित केले. मी इंग्रजांना जोरदार लढा दिला होता, पण दुर्दैवाने अठराशे अठ्ठावन्न मध्ये माझा मृत्यू झाला.
ओळखलं का मला? मी sindhutai sapkal बोलते. हो, मीच sindhutai sapkal बोलते. दीन दुबळ्यांच्या घरी जन्मून झाले मी लाखोंची माई. दीन दुबळ्यांच्या घरी जन्मून झाले मी लाखोंची माई. हो, मीच ती सिंधुताई. हो, मीच ती सिंधुताई. माझा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील पिंपळगाव या खेड्यात झाला. घर गरीब होतं. आई वडिलांनी मला शिकवण्याचा प्रयत्न केला, पण लई अडचणी आल्या व बालविवाह, गरिबी, उपेक्षा हे सारं माझ्या नशिबी आलं. लहान वयात माझं लग्न झालं. संसार करत असताना अनेक अडचण संसार करत असताना अनेक कठीण प्रसंग आले. अन्याय, अत्याचार, उपासमारी हे सगळं मी सहन केलं. पण मी हतबल न होता धैर्यानं उभी राहिले. जगानं मला नाकारलं होतं, तरी पण मी जगातील आधारहीनांना स्वीकारलं होतं. तरी पण मी जगातील आधारहीनांना स्वीकारलं होतं. मी भटकत राहिले, गाणं गात राहिले, भीक मागत राहिले आणि त्यांचं पोट भरत राहिले. आणि हळूहळू आणि हळूहळू मी त्या अनाथ निराधार मुलांची माई झाले. आणि हळूहळू मी त्या अरा अनाथ निराधार मुलांची माई झाले. समाजा समाजाने मला अनाथांची माय म्हणून ओळख समाजाने मला अनाथांची माय म्हणून ओळख अनाथांची माय म्हणून ओळख दिली. मी माझ्या आयुष्यातल्या दुःखाचं रूपांतर मी सेवेत केलं. हाच माझा हाच माझा खरा विजय आहे. हाच माझा खरा विजय विजय आहे. संपूर्ण बालाश्रम आणि इतर संस्थांद्वारे मी हजारो लेकरांना आईचा आधार दि आईचा आधार दिला. फुलांच्या पायघड्यांवरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका रे. फुलांच्या पायघड्यांवरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका, कारण काट्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात. तुम्ही तुमचे पाय इतके घट्ट करा की उद्या काटेही तुम्हाला सांगतील, आइए झुकता है कदम, झुकता है तुम चलना सीखो. धन्यवाद.
या छोट्या तेजस्विनींनी दाखवून दिलं, वय नव्हे तर जिद्द आणि प्रेरणाच खरी शक्ती असते. इतिहासातील शक्तिरूपा या उपक्रमातून विद्यार्थिनींनी नारी शक्तीचा संदेश उजळून टाकला. हा कार्यक्रम संस्कृती, सर्जनशीलता आणि आत्मविश्वासाचा सुंदर संगम ठरला. प्रतिनिधी सचिन कोरडे, Adhunik Kesari, Dharashiv.